नमस्कार मित्रांनो, आता 10 वाजलेले आहेत. सकाळच्याच पारी चाललोय आता पोहायला. एक चांगला स्पॉट शोधून काढला होता शेवाळवाडीत. एक नंबर. तुम्हाला मी इथं फुटेज टाकतो इथं. तुम्ही फुटेज बघा आणि फक्त विहीर सांगा. एवढी स्वच्छ आणि चांगली विहीर आहे ना, तुम्हाला विश्वास नाही वाटणार की असं एकदम नैसर्गिक त्या ठिकाणी आहे आणि झाडं झुडपं आहे. फक्त मागचा व्ह्यू बघा तुम्ही.
ओके मध्ये आहे सगळं.
आता ही जी दोन पोरं गेलेत ना समोर,
क्लासला बुट्टी मारून आलेली आहेत.
क्लासला बुट्टी मारून बसलेली आहेत. आम्हाला म्हणले की नाही भाऊ, आज आम्हाला जायचं ते विहिरीला पोहायला. दोघांना बी पोहता येत नाही एवढं, पण एवढं चांगल्या ठिकाणी विहीर आहे ना आणि एवढं भारी वाटतं ना तिथं जाऊन की पोरं म्हणले की नाही, आता जायचंच आहे. आणि रस्ता 50 गाडी
50चं पेट्रोल टाकलंय, येता येता 30चं संपलंय, आता 20च राहिलंय, तरी ते गाडी पिनवतोय. आता बघू आपण.
आणि बाजूला तिथं कॅनल आहे. प्रेम भाऊ आडागळे यांना म्हणलंय मी निवांत गाडी घ्या, रस्ता पण इथं चांगला नाहीये, तरी आम्ही ऑफ रोडिंग करत ते बी आमच्या ॲथरवर EV गाडीवर चाललोय.
तर आता अजून पब्लिक येते.
अजून पाच सहा जणांना, पाच सहा जण येणार आहेत अजून. त्यांना म्हणलंय ते बी बुट्टी मारूनच येणार आहे. आणि क्लास कोणच करत नाही,
क्लास कोणच करत नाही, फक्त नावाला जातात आपली क्लासला. क्लासच्या नावाखाली नुसती झाटोपट चालू असते आमच्या इथं
नुसती झाटोपट बास, बाकी काय नाही. आमचा एकलव्य भुयार तर रोज रोज बुट्टीला बसतोय आमच्या इथे रोज.
रोज. अभि भुयार ब्लॉग बघत असतील तर घरी सांग बाळा.
घरी सांग भाऊ, त्याचा भाऊ अभिजित भुयार, त्या जर हो तो ब्लॉग बघत असेल ना, मी भाऊ त्याला म्हणतो.
तिथूनच नाव ना, इथूनच आहे.
नाही नाही, पुढं नाही, पुढं तिथनं नाही रे यार, भाऊ आहे काय तो, तिथं डोंगर आला पुढं. तर अभि भुयार भाऊ, तू ब्लॉग बघत असेल ना, घरी आताच्या आता सांग हो, तुझा भाऊ तिथं पुढे गेला. आता तुम्हाला मी दाखवतो पुढे जाऊन, सगळ्यांची तोंड दाखवतो.
दाखवतो काय झालं, लपून बसलाय पण
तू फक्त जाऊन पुढे जाऊन फक्त त्याचं तोंड दाखवतो आणि ते तोंड फक्त तू घरी दाखव भाऊ. तो भाऊ रोज बुट्टीला बसतोय आणि रोज कुठेतरी जातोय, पण ते सगळं जाऊ द्या, तुम्ही निसर्ग बघा इथं.
किती म्हणजे किती
इथं ह्या साईडला बिल्डिंग्स आहेत आणि ह्या साईडला सगळं सगळं हिरवगार विषय.
पाणी हे कॅनल मधलं बी स्वच्छ आहे रे.
कॅनल साईडला कॅनल आहे. आता आपल्याला आता ह्या मातीचा जो ठीक आहे ना, ह्याच्या वरनं आम्हाला जायचंय.
स्पॉटला आलोय आता आम्ही. ढेर
उडले हे, अरे पुढं उलटलंय, चिकट आहे.
चले
अरे पण तिथं वाटतंय तिथं.
ऑफ रोडिंग करत चाललोय मातीच्या टेकाळ्यापासून. समोर जेसीबी लागलाय आता. भाऊ, भाऊ राईडला टाक, भाऊ राईडला टाक, राईडला टाक, नाही चालणार नाही गाडी.
कोणाला ड्रिफ्ट गिफ्टचे व्हिडिओ
निवांत जाऊ दे, निवांत जाऊ दे. जेसीबी वाला भाऊ निवांत झोपला इथं. अरे आहेत की पोरं बाबो, आता काय खरं नाही. अरे इथं बी लय चिखल आहे रे.
अयो पाय हार मानतच नाहीये, म्हणतोय पाय बी सगळा भरला.
पाय भरला.
हे बघा
बोकडे देवी घेऊन आलाय भाऊ.
सगळा चिक्कल बिक्कल. यो तर बुट्टी किंग क्लासला बंक मारून रोज येतोय पावाय.
माझ्या क्लासला आले मारला लावडे.
स्प्लेंडरचे फुल फाटाके बिटाके फोडतोय, बुलेटवाल्यांना टप देतोय तो.
ओढायचंय का?
सुट्टीच देत नाही पोरं इकडे सगळे जेसीबी फेसीबी. ए मागवडे अण्णा
अरे ओढत नाही ती बाहेर.
पारी 10 पण नाही वाजले अजून.
बाई चप्पल दाखव त्यांना.
चप्पल चप्पल बघा तुम्ही भाऊची. आणि आता टाइम बघा काय झालाय, 10:20च झाल्यात.
ए भाऊ माझं पण दाखव.
सगळ्या गाडीचा भोसडा. पोरं काय हार मानत नाही, जिम बिमला जातेत.
अबे अरे अरे चप्पल माझी पडते आहे
आई चप्पल, आई जवली बाबा.
अरे चप्पल दिली का नाही?
त्यांनी तर 2017 मध्ये चप्पल घेतलेली, अजून तीच वापरतोय आई घाला.
लय बोलला
चप्पल बघू शकता तुम्ही, काय
इथनं बी हाय की रोड.
इथनं पुन्हा रोड आहे.
हो यो
पायाची हालत झाली ह्याची बी चप्पलची हालत बघा.
ऐक ऐक सटका लागली.
आणि स्पॉट बघा.
इथून जाईल का?
अरे ती आडी विडी लावून चाललंय आता सगळी पावायला विहिरीला
जाईल की. स्वच्छ आहेत पाय, पाय अजून पण आमचे स्वच्छ आहेत. मीठ बँडेज.
टावेल
जाऊन. तुम्हाला आता विहीर दाखवतो, फक्त थांबा आणि विहीर बघा तुम्ही आता.
ए इथून ये ओम्या, ओम्या इथून.
आई झोपली पडलो. पाहता येत नाही. आणि भावाला इथं कॅन भेटलेले आहेत आपल्या. भाऊ विहिरीत पाहणार आहे आता दोन्ही कॅन घेऊन.
हे माझं आहे.
भाऊ अजून मित्र येणार आहेत, त्यामुळं आता परत चाललोय मी घरी गाडी घेऊन. माझ्या गाडीला तसं चार्जिंग नाही, तुम्हाला दिसत असेल तर बघू शकता इथं गाडीला तेवढी चार्जिंग पण नाही. आणि मी काय पाहणार नाही, मला फक्त ब्लॉग काढायचा होता म्हणून मी आलो होतो. तुम्हाला सगळ्यांना विहीर दाखवायची होती कशी काय आहे ही. चाललोय आता एका मित्राला घ्यायला, अक्षय गुळमे, आमचा अक्षय गुळमेला घ्यायला चाललोय आता. आणि जाऊन त्याला घेणार आहे आणि त्याच्या गाडीवरती आता परत इथे येणार आहे विहिरीला. त्यानंतर पहिलं तुम्ही चिखल बघू शकता. अख्खी EV गाडी ऑफ रोडिंग करून घेऊन चाललोय. बाजूला कॅनल आहे. चुकून जरी आडवा झालो की भाऊ पडलो जाय रे कॅनल म्हणजे गाडी सकट लय वांदे हॉटेल जाणे येण्याचे. पण आता चाललोय, जाऊन अक्षय गुळमेला घेतो आणि मग ब्लॉग चालू करू. अक्षय गुळमेला घ्यायला आलो होतो, अक्षय गुळमेला घेतला इथं. आणि ए यार थांब की जरा, पोरं पोहून बसलेत, पण त्या घरनं फोन येतोय.
पाहून बसले भाऊ.
आणि हा टाक कसं मी
हा हा हाय, 10-15 मिनिटात त्याला आणतो घरी, सोडतो मी. नाही बसलो, स्विमिंग नाही करत आहे.
घरच्यांसोबत खोटं बोलणं चालू आहे इथं. घरच्यांसोबत खोटं बोलणं चालू आहे.
हा हा, त्याला आणतो, सोडतो मी. हा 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 हा.
भाऊ काय विषय?
आपण उड्या बघू आता वाईट.
क्वालिटी आणि क्वांटिटी बघा मित्रांनो, यायच लागते.
हे तरी संकेत, संकेत, ए संकेत.
भाऊ पोहतोय आता, काही विषय नाही. टोकाला आलाय भाऊ. पोरांच्या उड्या बघा आता, फक्त क्वालिटी मधल्या उड्या बघा आता. जाऊ दे, जाऊ दे.
काय शेवटी
अरे आवर ना, त्याला कामाला जायचंय. बास झाला आता, चला. आमच्या दादूला विहीर पोहायला आणली होती, लय क्वालिटी वाटली विहिरीत पाहून मस्तपैकी. दोघं बी फ्रेश झाले. अथर्व आमनवेला पोहता येत नव्हतं, पण आज भाऊ शिकलाय पोहायला. दादूला बी आणलं होतं, मस्तपैकी विहिरीत पाहून झालंय. आता जाणार आहे घरी. हे कसं वाटलं सांग?
भारी वाटलं भाई, एकदम भारी. पोहून असं मोकळं मोकळं अंग वाटलं आपलं. मस्त विहीर दाखवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मस्तपैकी ग्लो, चेहऱ्यावरती ग्लो बघ यार कसला आला एकदम, हे झालंय सगळं.
ग्लो येणारच ना भाऊ आपल्या चेहऱ्यावरती.
तर आता पाहून झालंय, आता चाललोय घरी. घरी चाललोय आता मस्तपैकी, सगळ्यांनी पाहून झालंय. आणि खड्डे बघा, खड्डे बघा, खड्डे, माती आणि चिखल मारणाचा, पाय भिजलंय सगळं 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 चांगलं झालंय. पाहून बिहून आलोय, पण त्या फक्त चिखलानी, ह्या चिखलानी नको नको केलाय. आता 3 वेळा का 3 ते 4 वेळा आमची गाडी घसरलेली येत आता. आणि काय सांगू तुम्हाला, आता मध्ये बसलोय तर क्रॅम्प येत आहेत मला जरा जरा, पण काय हरकत नाही, पोहायला लय मजा आली. मी सगळ्यांच्या क्लिप टाकतो, एन्जॉय करा बघताना. आणि
अरे रेस कोर्स सारखं घ्यायचं काय?
रेसकोर सारखं आहे.
अच्छा, असा विषय आहे रेस.
आमनवे भाऊला पोहता येत नव्हतं, पण भाऊ कॅन लावून पावला. त्यानंतर भाऊ सगळ्यांनी त्याला चिडवलं, काय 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 म्हणलं, मग भाऊ चिडला आणि डायरेक्ट भाऊनी बिना कॅनची वरून मी क्लिप टाकतो इथं तुम्हाला. टाके दिसेल तुम्हाला लगेच, तेवढं बघा आणि मग सांगा.
हो भाऊ जरा सांगण्यात आता म्हणत आता काय काय करते ती पोरं गाडीवर बसून असलं बोलतोय हो. पण त्यांना आता कळलं जरा फेमस झालं, ब्लॉगिंग बिगिंग टाकलं आहे का नाही आपलं.
त्याचा बी व्हिडिओ आला होता ना
एखादी
क्लिप पाहायला विसरू नका. पहिली उडी होती आपली आयुष्यातली विहिरीत, बिना कांडाचं पाऊल आहे.
भाऊनी डायरेक्ट उडी मारली, कोणाचा काय विचार नाही केला. म्हणला मेलो तर मेलो, पण उडी मारणार म्हणजे मारणार. आणि मारल्याने पवायला बी शिकला. आणि दादाला तर काय येतच होतं आणि आज तर शिकलाय.
हो, मला येत. आज नवीन प्रकार शिकलो ते म्हणजे मुठ्ठा. आज एवढं भारी शिकलोय की भाऊ विचारूच नको.
हा पाठ
म्हणजे पाठ लाल झाली, हात लाल झाले, लागलं, पण प्रयत्न नाही सोडला शेवटपर्यंत.
हा
शेवटच्या ब्लॉग मध्ये कळलंच माझी उडी कशी होती. चांगली असेल तर लाईक करा.
मी सगळ्यांच्या क्लिप ऍड करतो इथं. सगळ्यांचे हे बघा उड्या बघा, मूठ बी मारलाय सगळ्यांनी. पाठ अख्खी लाल झाली, पण मजा एक नंबर आली.
हे एक नंबर आले, एक नंबर मजा म्हणजे खूप मजा.
हा
आणि ज्यांनी विहीर दाखवली हे आमचे तसे म्हणजे आसमंत, त्यांनी आम्हाला विहीर दाखवली. त्यांना तर माहितीच होतं आम्हाला विहिरीत पोहायला आवडतं.
हा मग आवड आहे पहिल्यापासून.
त्यांनी आम्हाला जे जे विहिरीत घेऊन गेले, आम्ही तास दोन तास बाहेरच नाही निघालेलो, विहिरीतच पोहत बसलो. तसे आमचे अजून मित्र होते भरपूर, पण त्यांच्या घरी
विषय झाला म्हणून गेले सगळे.
त्याच्यामुळे ते गेले.
बुट्टी मारून बसले होते हायवेने जाऊ क्लासला बुट्टी मारून बसले होते, म्हणून भावा घरच्यांचा फोन आल्यामुळं गेले सगळे.
बुट्टी मारणार आहेत सगळे. हा
पण सगळ्यांनी मस्तपैकी पावले. आता चाललोय घरी, निवांत घरी जाऊन जेवणार आहे आता. आणि दादा जाणार कामाला, का तर मॅनेजरला खोटं बोललंय की मी चाललोय बाहेर कुठेतरी, पण आलाय पवायला.
हा
आता जाऊन आज कामाला जाणार आहे आम्ही, मस्तपैकी जेवण झोपणार आहे. बाकी आपण अजून काय
अजून काय नाही, क्लिप पाहायला विसरू नका मित्रांनो. क्लिप बघा माझी, पहिल्यांदा उडी आणली मी.
इथं इथं
बास असं गोष्टी साईनी.
निघालो रे आपण.
उडी हाणतोय इतक्या वरनं. मार मार. पहिल्यांदाच एवढ्या वरनं उडी हाणतोय भाऊ, आणि पावता बी एवढं येत नाही. बघू आता काय विषय होते. हे डायरेक्ट पुढे जा, हे डायरेक्ट सूर मारा पुढे ये. टाक आहे घालू दे तिकडं. हा ये येत येत आईचा मुश्किल.